माननीय श्री राजनजी पाटील माजी आमदार यांच्या हस्ते आज आपण मोहोळ परिक्रमा मोहोळ वंदन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत.
सुरुवात या ठिकाणी होत आहे. तरी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय श्री राजनजी मालक पाटील साहेब यांचं या ठिकाणी शब्द
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी माईक स्टेजच्या जवळ यायचं आहे. आज या ठिकाणी एक वारी समतेची, मानवतेची, बंधुत्वाची मोहोळ वंदन परिक्रमा यात्रा या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते राजनजी मालक यांच्या हस्ते होत आहे. उपस्थित म्हणून मोहोळचे माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे सर हे देखील इथे उपस्थित आहेत.
स्वागत. खरं तर या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये माननीय अभिजीत ढोबळे यांचा वंदन परिक्रमाचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील नगरपंचायत अ, समोर अ, मोठी गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खरं तर ही विद्यार्थिनी वे विविध वेशभूषा करून आलेल्या आहेत. त्यांच्याशी आपण विचारूयात की अ, तुझं नाव काय?
प्राची मोरे.
बरं, कोण?
मी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केली आहे. त्यांचे त्यांनी मुलींच्या भविष्यासाठी खूप काम केलेलं आहे. त्यांच्यामुळेच आता मुली खूप वेगवेगळ्या पदावर आहेत.
हं.
आदर वाटतो, त्यांनी त्यांचा रोल घेतलेला आहे.
आणि
स सर्वांना हा रोल करून आनंद झालेला आहे.
तुम
लक्ष्मीबाई झाशीची राणी. इंग्रजांना भारतातून हकलवलं आणि ल लढाई केली भारतांसाठी.
निश्चितपणे या ठिकाणी आपण बघू शकता की झाशीची राणी लक्ष्मीबाई असेल किंवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असेल किंवा सावित्री शिक्षण <clears throat> स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते सावित्रीबाई फुले असतील.